जाय ना तिथलं.
चला मी.
ए सर्वज्ञ, इकडे ऐक ना, ऐक ना, ऐक ना. ए, मोबाईल पडेल. ए सर्वज्ञ, ऐक. ए सर्वज्ञ, चालू करून दिलंय ना तू. ए सर्वज्ञ, इकडे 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 इकडे. Welcome to my new blog. तर आज मी घरीच आहे शाळेत, म्हणजे फक्त 2 तास होणार आहे, त्याच्यामुळे मी आज घरीच थांबलो. आणि हा शेखर आहे, शेखर आला आहे. आणि हा सर्वज्ञ पा, सर्वज्ञ पण कसा उड्या मारतोय पा. काय करतोय सर्वज्ञ? हा, कशासारखं? बेडूक सारखं जमतं का तुला? अजून कस काय येतं? इकडे इकडे इकडे. हे पडशील बरं का सर्वज्ञ, लागेल ना तुला.
घोड्यासारखा उड्या मारता येते का तुला?
मारता.
मारता.
घोडा कस काय करतो? हं. घोड्याला 4 पाय असताना रे, तुला 2च आहे. हा,
ते पाय आता.
दोन पाय त्याच्या पोटात आहेत.
तुझे 2 पाय कुठे गेले?
दोन.
हा,
चार पाय.
तोटात आहे, तोटात आहे.
तुझे 2 पाय कुठे गेले?
पोटात.
पोटात?
तोट्यात आहेत म्हणजे तोट्यात, तोट्यात आहे.
तोटात आहे. <laughs> सर्वज्ञ काय करतोय आता? हा,
काय करणार आहे त्याच्यात?
बर्फ बनवायचं मला.
कशाला बर्फ?
मला ते.
कशाला?
कशाला सांग?
एक बर्फ नसतोय.
बर्फ कशाला?
एक लागतंय त्याच्यात पाणी भरून आण.
इकडे मी पण ठेवलं, इकडे मी तुला देतो इकडे.
तुझे.
हे बाई इथे ठेवलंय.
दे टाकून.
हे बाई, हे बाई झालंय बर्फ. हे बाई दिसतंय का?
दे टाकून दे.
एक ते खराब आहे, ते धुवून तर आण. हे बाई किती खराब आहे ते.
धुवून आण मस्तपैकी. तुम्ही घास.
आणि ते बर्फाचं काय करशील तू सर्वज्ञ? काय करशील?
मला वाटतं ते एक बर्फ.
कशाला?
ते नातोय ना.
कशाला?
ते नातोय.
हा, कशाला?
नातोय ना. ते नातो ते मला करायला.
काम करायला? कोणतं काम?
मोठंसं.
मोठंसं? हे मोठं काम कोणतं आहे? कोणतं काम आहे?
हे बर्फाचं.
आता मी जाणार आहे पप्पांनी त्यांना डब्बा द्यायला. सर्वज्ञ मागत आहे त्याला, तो सांगतोय मला बर्फ तयार करायचा आहे. आणि तो माझा मोबाईल घेऊन इकडे तिकडे फिरत होता आणि मोबाईल बर्फ पडला नाही, सेल्फी स्टिकला लावलं होतं आणि तो मोबाईल इकडे तिकडे घेऊन पळत होता. हा पहा आता इकडे काम करत आहे तो. हे पहा, हे साबण खराब होईल ना सर्वज्ञ. हे काय आहे तू?
मी मम्मीला सांगू का? मम्मा इकडे ये. याने बघ तुझं डव साबण हे किती हे केलं बाई.
सरोज काय रे? लिंग वास मारत इकडे ये लवकर. साबणाचाच वास मारणार आहे.
एक सर्वज्ञ ते कोणाला नकलो.
लिंग ना रे, मी थांब मम्मीला बोलू.
सर्वज्ञाने एवढं साबण लावलं तरी असं धुतलं. हे पाय, हे पाय किती घाण आहे तरी, हे किती घाण. काय रे असं धुतो तू? हा मला मारतो तू काही वाटते? आता तुझं नावच सांगतो, थांबतो, तुझं नावच सांगतो मी, थांब.
धुवून आणणार आहे सरोज.
<laughs>
इथं पाणी आहे.
आता तू नको धुऊ बर का,
इथं नाही आहे पाणी, बाहेर जा, बाहेर जा.
तुम्ही देऊन द्या.
नाही नाही, मी रिकामी नाही, तुम्ही धुवून द्या.
तू.
मी नाही धुवून देणार, मला मारू नको. तर आता मी पप्पांनी त्यांना डबा द्यायला आलो होतो आणि पप्पांनी त्यांचं जेवण वगैरे झालंय. इथं पप्पांनी त्यांचं काम चालू आहे, लगामच्या कड्या घासायचं ना.
हम्म.
हे कोणाचेच आता म्हणजे त्याचेच का काल तुम्ही लगाम फिटिंग केले त्यांचं?
हा हो. ते
हां का. आणि एक स्पेशल.
5 किलो कड्या.
हां
ते वेगळे गिरायकाला द्यायचे.
हां का. याला पण कडे लावावं लागतील.
आता एक कड्या त्यालाच बसवायचे, चार कड्या.
हां का. चार
चार कड्या लागतील ना याला. हे पा, इथं एक, इथं एक आणि मध्ये दोन कड्या अशा टाकून द्यावं लागतं.
एक. हां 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 का.
तेव्हा ते घोड्याला लावता येतं.
हे चार कड्या का?
हम्म.
मशीच नाही जमत का बाबा असं मध्ये घासायला?
मध्ये मशीन असंच घासावं लागतं, मध्ये घुसत नाही ना.
हां ते ड्रिलर मशीनने जमलं असतं ना.
हम्म.
चालेल मग मी जातो बरं का, गावात जातो.
हो. चालेल, ते कस्टमर येतील का त्यांना घेऊन ये.
हो त्यांना सांगून द्या मी बस स्टँडवरच थांबेल असं.
लांबचे येऊ राहिले ते, त्यांना माहिती नाही इकडं.
हो चालेल.
त्यांना कंप्लीट घेऊन बस.
वरून घरी आलोय आणि जनक आलाय पण.
Hello friends.
ए जनक, ते गॅदरिंग आहे ना आज?
हा, मराठी शाळेत आज गॅदरिंग आहे.
आणि तुमच्या शाळेत पण होतं का?
आमच्या शाळेतली संपली आज.
हां का. आणि ते क्रिकेट वगैरे घेतलं सगळं?
क्रिकेट आणि सगळं घेतलं. आम्ही जिंकून गेलो दहावी.
हां का.
आता आम्ही तिकडे चाललो आता मराठी शाळेत गॅदरिंग पाहण्यासाठी.
हां का.
मी हितेशला बोलावायला आलो होतो.
हां चला आपण जाऊत मग थोडं.
चालेल.
पहिले ना पप्पा त्यांना चहा देऊन येऊत, ते कस्टमर पण आले आहेत.
चालेल चालेल.
हां हो.
हा, जशी वडील बोलते तशी.
आता जसं जसं माहीत पडतंय ना लोकांना, तसं तसं लांबून लांबून.
हा मग.
आता येतं काय नाही, आपलाच भाग आला जवळपास. तिकडं शेंदोड मांजरी म्हणतात, पिंपळ्याच्या पुढं, पिंपळनेरहून जवळपास त्यांचं गाव 50-60 किलोमीटर असेल.
हम्म, हम्म.
तिकडचं गिराईक शेंदोड मांजरी. आणि इकडं म्हटलं तर आपण ते याचं छेडवेल बामणेल तिकडचं गिराईक आलं होतं डायरेक्ट हेच घोडा घ्यायला.
बरोबर.
<laughs> आणि ते कसं वस्तू पण आपले व्यवस्थित, हा व्यवस्थित आवडली तरच लोक येतात.
आणि चांगली आहे ना. वस्तू चांगली आहे, व्यवस्थित. तरच पटली तरच वस्तू बी घेतील ना लोक.
पटली तरच. मग ते फोटो पाहूनच कळून जातं ना वस्तू कशी असेल असं.
हा.
एकदम मनासारखी वस्तू झाली तरच गिऱ्हाईकांना काय वाटत नाही.
तरच माणूस मजा त्याच्याही मनात समाधान होतं ना.
हा मग मग विषय विषय त्याच्यात पैशाचा नसतो, पण मग कसं त्यांना वस्तू आवडायला पाहिजे, माणुसकी आणि वस्तू आवडायला पाहिजे.
तुमचंही होतं ना आमचंही होतंय. माणुसकीचा विषय आहे तो. वस्तूही आवडाय पाहिजे ना, वस्तूही आवडाय पाहिजे.
मग पैसे तर काय,
अहो, पैशाचा जाऊ दे भाऊ, पैसे आज नाही उद्या कमी येतोय.
पैसे देतोच गिऱ्हाईक.
पैशाचा विषय सोडा.
हा गिऱ्हाईक पैसे आणि वस्तू कायमची राहून जाते ना, असं एक निशाणी राहून जाते ना ती.
गॅदरिंग पाहण्यासाठी जात होतो पण गाडीची हवा कमी झाली.
हात काही दाबी पाय म्हणतात.
आता ते हवा मारताय ते काकांते.
हा बस.
हळू रे, जवळपासून गाडी घ्यायची ना तोपर्यंत एक टाइम मारायची बरं का.
तू ऐकत नाही. आम्ही तो मनीष आहे पंचर होती तरी मी भाऊले सांगितलं पंचर रातले 10 वाजता येत गाडी घर वट्टावर चढे ना तवर.
कुठे नाही,
काय नाही हवा कमी.
आम्ही गाडीला हवा मारून तिकडं गॅदरिंग चालू आहे, त्या तिकडं आहे ती. आणि आता मी इकडून कळवणला जाणार आहे आणि माझ्यासोबत कृष्णा पण येणार आहे आणि जनक पण येणार आहे. आता गाडीचं काम आहे तर ते गाडीचं काम करून जातो आता. चला तर आता मी कळवणला आलो आहे आणि गाडीचं काम झालं, थोडंच होतं, ऑइल मारलं ते थोडं काम होतं ते झालं आहे. आणि जनक बाई इकडं उभा आहे आणि कृष्णा ते तिकडं काय घ्यायला गेला, बल्ब घ्यायला गेलाय तो.
बल्ब घ्यायला गेलाय तो.
आता कृष्णा आला की डायरेक्ट घरी रवळजीला जाऊ आणि तिकडं जाऊन ते गॅदरिंग तर आता आम्ही काही बघितलं नाही एवढं, पण आता जातो तरी, कारण की पप्पां त्यांना बरं नाही वाटत आहे, तर पप्पां त्यांना घरी घेऊन जातो. तर मी आता कळवणतून आलो आहे आणि आता पण पप्पाचं काम चालूच आहे. हे पहा इकडं नवीन ऑर्डर आहे, तर पप्पां ते त्यांना बरं पण नाही वाटत आहे आणि ते काम करूच राहिले तरी. कसं वाटतंय पप्पा?
बरं आहे, थोडा आराम केला.
हां,
आता परत नवीन काम चालू.
काय बनवायला सांगितलंय?
परत ती घोडागाडीच बनवायची.
हो का? आणि आता मी चहा आणतो बरं का पप्पा. आता मी चहा आणायला जातो. आणि मम्मी आता 6 वाजत आले आणि पप्पांचं काम चालूच आहे. आणि मी पप्पांना सांगतोय घरी चला, तर ते सांगताय काम कोण करेल. केव्हा काम होईल हो पप्पा?
आता होईल अजून.
किती टाईम लागेल?
15-20 मिनिट.
15-20 मिनटं. 6 वाजून गेले ना हो. ते तयार झालं का? हो.
त्याला माती लावली.
आता मग थोडं पप्पांचं काम झालं की गावात जाऊ. तिथं पण मग ते झूल तयार केलं होतं ते तर आताच दिलं आहे पप्पांनी त्यांनी. तेव्हा मी इथं नव्हतो, मी गावात गेलो होतो, जनकसोबत होतो. आणि पप्पांनी त्यांनी ते झूल देऊन दिलं आहे. व्हिडिओ वगैरे काही बनवलं नाही, कारण की मी नव्हतो आणि मोबाईल बी नव्हता इथं, त्याच्यामुळं आता गावात जाऊ पहिले. मित्रांनो, पप्पांनी त्यांनी सांगितलं होतं की आपण 15 मिनटात घरी जाऊ आणि पप्पांनी त्यांनी 1 तास लावून दिला. आम्ही 7ला घरी आलो. आणि आता तुम्हाला दाखवतो, आमची गल्ली दाखवतो. हे पहा, आता हिवाळा आहे त्याच्यामुळे कोणीच बाहेर नाही आहे. आणि जर उन्हाळा जर असलं तर सगळेजण बाहेरच दिसत आहे. पहा, तिकडं पाळणा आहे आणि इकडं हे कुत्रे पहा. <laughs> आणि उन्हाळ्यामध्ये खूप मजा येते. आम्ही इथं कोपर्यंत बसतो, एक माझा मित्र आहे, आम्ही त्या पाळण्यावरती बसतो. इथं एक नंबर मजा येते उन्हाळ्यामध्ये. आता ना एवढी थंडी वाजते की फरची आहे ना खूप थंडी झाली आहे, त्याच्यामुळे आता कोणीच दिसत नाही बाहेर. सगळ्यांचे घरांचे दरवाजे लागले. पहा हे पहा, इकडे आमचे शेजारी. तर आता मी करतो जेवण. मित्रांनो, आता मी जेवण करतोय आणि माझी मम्मीने पहा एक पोळी आणि पाटवडीची भाजी केली आहे. आणि आमची दीदी पण मस्त भाजी बनवते आणि माझे पप्पा यांच्या दोघांपेक्षा मस्त बनवतात, कारण की त्यांना एक्सपिरियन्स तर नाही, पण त्यांना काय कधी नव्हत बनवता, पण एक नंबर बनवता. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आणि मला थोडं बरं पण नाही आवडत आहे, डोकं दुखतंय. मी चष्मा लावला नाही आज, आणि अभ्यास करतानाच मी सहसा चष्मा लावतो आणि आज काही चष्मा लावला नाही, कारण की आज अभ्यासच केला नाही मी. I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब.